एकांकिका आम्ही जेव्हा करायचो तेव्हा त्या एकांकिकेत एक असा सिक्वेन्स होता की तो दोघंजणं पाण्यामध्ये बुडतायत आणि एक जण बोलतो की सर सर, तो क्या हुआ? मुझे तैरना नहीं आता. क्या? मुझे तैरना नहीं आता? तो फिर दूर रह. माझं ना कधीच मराठी प्रेक्षकांबद्दल माझी कधीच कंप्लेन नाही आहे की आपण कधी कधी काही जणं म्हणतात की ते सिनेमांना येत नाहीत, बघत नाहीत, असं नाही आहे. आज मला नाही वाटत असं काय होतं. घंटी बिंटी वाजणं वगैरे, हॅलो सॉरी हां, असं काय होत नाही. ओके, ॲप आहे, ॲपवर तुम्ही swipe left swipe right वगैरे करून ते बाकी सगळं ठीक आहे.
Swipe left, right.
पण माझं कन्व्हिनियन्स आहे का, आम्हाला समजून घेईल का, माझं या कामं माझी होतील का, माझ्या करिअरसाठी याचं काय बेनिफिट आहे का, हा पण खूप विचार केला जातो.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. नवाकोरा चित्रपट एक अनोखी घाट आपल्या भेटीला येतोय आणि याच चित्रपटाच्या निमित्ताने या चित्रपटातले दोन प्रमुख कलाकार, अर्थात सगळ्यांचा लाडका Shreyas Talpade आणि Gauri Ingawale आपल्यासोबत आहे. तुमचं खूप खूप स्वागत. I am really sorry, माझा आवाज फार बेकार आहे.
Thank you. It's okay.
तुझ्याकडेच पहिल्यांदा येते.
मी रडत नाही आहे, मी ड्रॉप्स टाकले.
खूप बऱ्याच काळानंतर एक वेगळी आणि खूप छान भूमिका खरं तर प्रेक्षकांसमोर घेऊन येतोयस, तर त्याबद्दल काय सांगशील? मालिकेनंतर मोठ्या पडद्यावर झळकतोयस आणि त्यात Mahesh Manjrekar सरांसोबत काम करणं, गौरीसोबत स्क्रीन शेअर करणं, कसा होता अनुभव?
एकंदरीतच मला वाटतं अनुभव खूपच चांगला होता. कारण काही गोष्टी मला असं वाटतं की डेस्टिन्ड असतात. अर्थात सिनेमाची याची काय डेस्टिनी आहे ते आता रिलीज झाल्यानंतर प्रेक्षक त्याला किती पसंती देतात त्याच्यावरनं कळेल. पण मला असं वाटतं की मी आणि महेशदा, I remember, आम्ही ॲक्च्युली एक दोनदा मध्ये भेटलो आणि काही सिनेमाच्या गोष्टी आम्ही डिस्कस केल्या, असं करूया का, तसं करूया का वगैरे वगैरे चाललं होतं एकत्र काहीतरी काम करण्याबद्दल. पण समहाव काही मटेरियलाइज होत नव्हतं. त्यात अचानक एक दिवस दुपारी महेशदाचा फोन आला. तोही गाडीतनं कुठेतरी जात होता, तो रादर पार्क करत होता, मी कुठेतरी जात होतो आणि तो बोलला, एक गोष्ट सुचली आहे, ऐकवू का? मी म्हटलं ऐकव. आत्ता? म्हटलं आत्ता. मग मी पण गाडी पार्क केली आणि आम्ही दोघांनी गाडीमध्ये त्यांनी सांगितली आणि मी ती गोष्ट ऐकली आणि ऐकता क्षणी मला असं वाटलं काहीतरी रिफ्रेशिंग आहे. त्याहीपेक्षा मला असं वाटलं की कदाचित काही गोष्टी अशा असतील ज्या आपण पाहिल्या आहेत, ओके, पण तरीसुद्धा Mahesh Manjrekar सारखा एक दिग्दर्शक जेव्हा त्याला ट्रीट करतो तेव्हा त्याच्यामध्ये तो छोट्या छोट्या गोष्टींमधनं मॅजिक आणतो आणि हे आपण त्याच्या बऱ्याच सिनेमांमधनं आपण अनुभवलं आहे, okay, especially when relationships are concerned. So त्यांनी सांगितलं, मला आवडली, मला ते पात्र आवडलं आणि म्हटलं चल लग करूया. आणि करूया म्हटल्यानंतर 10 दिवसात आम्ही सेटवर होतो. इतकं पटापट सगळं ते झालं. आम्ही महाबळेश्वरला गेलो, आम्ही ते धनाधन सगळं शूट केलं, ती फिल्म तयार झाली आणि आता ती रिलीज होते. सो मला असं वाटतं की I consider myself very fortunate की एकतर महेशदाबरोबर मी त्याला ओळखतोय आज ऑलमोस्ट 30 वर्ष. ओके. पण आम्ही सिनेमामध्ये पहिल्यांदा आम्ही असं जी की मी लीड आणि तो डिरेक्ट करतोय असं आम्ही काम करतोय.
पहिल्यांदा
निदानमध्ये आम्ही छोटे छोटे रोल सगळ्यांनी केलेत. ओके. पण सिनेमामध्येच मी पहिल्यांदा याच्याबरोबर काम करतोय. सो इच्छा खूप होती गेली अनेक वर्ष, पण ती Hee Anokhi Gaathच्या निमित्ताने पूर्ण झाली. त्याच्यामध्ये सुहासताई आहेत, शरद पोंक्षे आहे, पौर्णिमा आहे, गौरी आहे. या बाकी तर दिग्गजांबरोबर मी आधीसुद्धा मध्ये मध्ये काही ना काहीतरी काम केलं आहे. गौरीबरोबर पहिल्यांदाच करत होतो. पण मला वाटतं तिची जी मॅच्युरिटी आहे, तिचं जे अंडरस्टँडिंग आहे, म्हणजे मुळात सिनेमा तिच्या काय म्हणतात जनरेशनचा आणि तिच्यापेक्षा एक जनरेशन आधीचा या विचारधारेची ती गोष्ट आहे. ही गोष्ट सॅक्रिफाईसची आहे, ही गोष्ट प्रेमाची आहे अर्थात. पण आजचं जे जनरेशन ज्या पद्धतीने विचार करतं, which is over practical, आणि थोडं आधीचं जनरेशन जे थोडं इमोशनल आहे, थोडं ट्रेडिशनल आहे, थोडं फॅमिली व्हॅल्यूज जितकं जपता येईल तेवढं जपणार आहे. ओके. तर तशी एक त्यांची कॉन्फ्लिक्ट आहे. आणि दोन अशा व्यक्ती की ज्यांना लग्नच करायचं नाही आहे वेगवेगळ्या कारणांसाठी, त्यांना जेव्हा लग्न करून एकत्र आणलं जातं तेव्हा नेमकं काय घडतं, ही ती गोष्ट आहे. सो I think, आणि गौरीने ज्या पद्धतीने तिचं कॅरेक्टर पोर्ट्रे केलं आहे किंवा जी ती फिल्म ड्राईव्ह करते ॲक्च्युली, ते तिने जसं केलं आहे, I think it is quite phenomenal for her age. She has done a brilliant job.
Exactly मला तेच विचारायचं आहे की हे कॅरेक्टर करताना काय एक अभ्यास केलेला असतो आणि दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याचा अनुभव कसा आणि श्रेयससोबत, कारण श्रेयसचे चित्रपट आपण पाहिले, पाहत मोठे झालो आहे आणि जेव्हा कळलं की त्याच्यासोबत स्क्रीन शेअर करायची आहे, what was your first thought?
It was a fan moment obviously. आणि म्हणजे मला ॲक्चुअली पप्पांबरोबर तर मी लहानपणापासूनच काम केलं आहे आणि श्रेयस सर, शरद सर जे माझे पप्पा बाबा दाखवलेत, सुहास मावशी आहे आणि ह्या सगळ्यांबरोबर खूप शिकायला मिळतं. म्हणजे सेट सीन चालू असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा. त्यामुळे ते खूप मी ग्रेटफुल समजते स्वतःला, की मला एवढ्या या वयात एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करायला मिळतं. आणि श्रेयस सर म्हणजे त्यांचं ते इतके चार्मिंग ऑलरेडी आहेत ना, की ते सीनमध्ये काही इमोशन टाकायची गरज पडली नाही. ते आपोआप होत होतं. आणि अजून एक म्हणजे माझ्या जनरेशनचं जे मी अशी अल्लड दाखवली आहे, ती मी अजिबात नाही आहे ॲक्चुअली. मी खूप ऑपोझिट आहे. पण ते करताना मला मज्जा आली. फ्रँकली <laughs> जे बाबांशी उलटं बोलणं असेल थोडंसं किंवा फुगणं असेल किंवा रडणं असेल, खूप मजा आली.
पण मग असं नंतर कधी वाटलं का की थोडेसे बदल करावेत स्वतःमध्ये?
नाही, ॲक्चुअली <chuckles> नाही, असं नाही वाटलं. मला असं वाटलं मी आहे तशी बरी आहे. <chuckles>
बरं, या कॅरेक्टरकडून एखादी गोष्ट तू जर घेतली असेल, कारण आत्तापर्यंत प्रत्येक कॅरेक्टर जे प्ले केलं आहे, प्रत्येक कलाकार एक कोणती ना कोणती तरी गोष्ट आपल्यामध्ये ती ठेवतो, चांगली गोष्ट. तर तू यातली कोणती ठेवली आणि या आधीच्या कॅरेक्टर्समधून कोणती एखादी गोष्ट स्वतःकडे ठेवली आहेस का? ती क्वालिटी किंवा काही?
माहिती नाही. मी असा विचार केला नाही ॲक्चुअली. पण
ॲक्च्युली ते तिच्याबरोबर जे काही घडतं आणि त्यातनं जे काय ती कदाचित शिकते, त्या काही क्वालिटीज तिच्यामध्ये ऑलरेडी आहेत. आता ते काय घडतं आणि ती काय शिकते आणि त्या काय क्वालिटीज आहेत ते तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल तर तुम्हाला लक्षात येईल. ओके, सो म्हणून मी असं म्हणतो की this film is more for today's generation than anybody else. Of course बाकीच्यांसाठी तर आहेच, पण ही या जनरेशनसाठी आहे एक गोष्ट की जे थोडं कन्व्हिनियन्सचा कधी कधी विचार करतात, सगळेच नाही पण बरंच आपण बघतो की ह्याच्यात माझा काय फायदा आहे, या रिलेशनशिपमधनं मला काय मिळणार आहे, माझा काय फायदा आहे का? सो कारण I remember की we were told की जेव्हा तुम्हाला प्रेमात पडण्यासारखी व्यक्ती तुमच्या समोर येते ना, तेव्हा ऑटोमॅटिक घंटी वाजते. ओके, आज मला नाही वाटत असं काय होतं, घंटी बिंटी वाजणं वगैरे, हॅलो सॉरी हां, असं काय होत नाही. ओके, ॲप आहे, ॲपवर तुम्ही swipe left swipe right वगैरे करून ते बाकी सगळं ठीक आहे.
Swipe left right.
पण माझं कन्व्हिनियन्स आहे का, आम्हाला समजून घेईल का, माझं या कामं माझी होतील का, माझ्या करिअरसाठी याचा काय बेनिफिट आहे का, हा पण खूप विचार केला जातो जो एकेकाळी केला जात नव्हता. I know, I remember till my generation because I have done the same. So ते जे तिचं वागणं आहे ना, ते या जनरेशनला कुठेतरी रिलेट करण्यासारखं आहे आणि त्यातून मग काय घडू शकतं. ओके, सो तुम्ही बरोबर आहात की ते जनरेशन बरोबर आहे, ह्याचं एक थोडंसं कॉन्फ्लिक्ट, फ्युजन, मिक्सचर असं दाखवायचा प्रयत्न केला.
बरं, तुझ्या जनरेशनचा तू तू स्वतःच उल्लेख केला, तर मग अशी बोलताना तू एकांकिकेची एक आठवण सांगितली, तर त्याबद्दल पुन्हा ऐकायला आवडेल.
कुठली आठवण झाली?
कोणत्या तरी एकांकिकेची आठवण सांगितलीस तू की त्याला पोहता येत नव्हतं.
<laughs> हां, म्हणजे आता तू जसं म्हणालीस ना की सॉरी मला बरं वाटत नाही आणि त्याच्यावर मी पटकन बोललो मग तू लांब राहा <laughs> असं.
हां.
पण एकांकिका आम्ही जेव्हा करायचो तेव्हा त्या एकांकिकेत एक असा सिक्वेन्स होता की तो दोघंजणं पाण्यामध्ये बुडतायत आणि एक जण बोलतो की सर सर तो क्या हुआ, मुझे तैरना नहीं आता. क्या, मुझे तैरना नहीं आता, तो फिर दूर रह, असं तो दुसरा त्याला म्हणतो की बाबा मला घेऊन नको जाऊ तू खाली. You know. पण खूप एकांकिका केल्या, बरीच नाटकं केली, बरेच प्रयोग केले आणि त्यातनं खूप काही शिकायला मिळालं. आणि म्हणजे आता मी कधी कधी बघतो आमच्या जनरेशनमध्ये आणि आजच्या जनरेशनमधला जो फरक, जो बदल झाला आहे, जो पॉझिटिव्ह आहे की ते एक तर फोकस्ड आहेत त्यांच्या कामाबद्दल, पण ॲट the same time त्यांना हे पण माहिती आहे की मार्केटिंगचं किती महत्त्व आहे. जे आम्ही जे काय करत होतो नाटकांपासून, एकांकिकांपासून, मग सिरियल करून मग फिल्म्समध्ये आलो आणि मग काही जण आम्ही हिंदी फिल्म्स करायला लागलो. पण आम्हाला सतत सांगितलं गेलं होतं की काम चांगलं करा, तुमचं काम चांगलं असेल तरच तुम्हाला काम मिळेल, which is a fact. पण ॲट the same time equally मार्केटिंगमध्ये पण तुम्ही चांगलं असणं गरजेचं आहे, जे आजचं जनरेशन खूप चांगल्या पद्धतीने करत आहे.
बरं गौरी, तुझ्याकडे ते सेटवरचा काही किस्सा किंवा असं काही लक्षात आहे का? सांगण्यासारखी एखादी आठवण?
किस्सा म्हणजे आता ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्या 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 दिवशी पप्पांनीच सांगितलं, आम्ही त्या घरात राहत होतो. तोच ॲक्चुअली मेन आमच्या सगळ्यांचाच किस्सा मला वाटतो. कारण जे श्रेयस सरांची जी रूम दाखवली आहे तिथेच पप्पा झोपायचे. असं सो ते फॅमिली झाली होती सेटवर एक आमची.
हो, म्हणजे खूपच टाईमपास असायचा की महेशदा त्याच रूममध्ये असायचा. आम्ही सकाळी जेव्हा आम्ही जायचो तेव्हा कधी कधी तो नुकता झोपून उठलेला असायचा आणि सांगायचा, अच्छा हा शॉट आहे का, ठीक आहे ठीक आहे, हा हा असा असा शॉट रेडी करा, मी तोपर्यंत जर आंघोळ करून येतो.
अरे!
<laughs> सो आणि मग सुहासताईंची जी खोली होती तीच त्यांची राहण्याची पण खोली होती.
ओके.
त्यामुळे त्या उठायच्या, तयार व्हायच्या तिथे आणि तिथेच बसून सीन्स करायच्या.
ओह!
<laughs> सो खूपच म्हणजे फार क्वचित असं घडतं.
येस.
पण I think ते एक एस्पेशली मराठी इंडस्ट्रीची ती ना एक खासियत आहे की जिकडे you don't feel that you come for work. तुम्हाला असं वाटतं की एका घरातनं निघून तुम्ही दुसऱ्या घरात आलात. So I think that is a very unique quality about our industry.
मला तेच विचारायचं होतं की हिंदीत तुझी कामं आम्ही पाहिली आहेत, पण एक असतं ना मराठीत काम करताना की पुन्हा आपण घरी आलो आहे, तर मराठी आणि हिंदीत दोन्ही क्षेत्रात काम करताना कोणता असा फरक तुला कोणता जाणवतो का?
फरक म्हणजे सी इंडस्ट्रीमध्ये फरक विचाराल तर बजेटचा मेजर फरक आहे आणि ते तर ऑब्व्हियस आहे, कारण मराठीचं मार्केट महाराष्ट्र आहे, त्यांचं मार्केट पॅन इंडिया आहे, अक्रॉस the world आहे. सो तो फरक तर आहेच. पण मला असं वाटतं की म्हणजे मी एस्पेशली मराठी नाटकं, एकांकिका हे करून मग टेलिव्हिजन, बराच काळ टेलिव्हिजन, याच सगळ्यांबरोबर टेलिव्हिजन करून मग आम्ही फिल्म्स करायला लागलो. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रो आम्ही सगळे एकत्र झालो आहे. सो ते बॉन्डिंग एक वेगळंच आहे त्यामुळे ईज असते, कम्फर्ट असतं. You know your people, तुम्ही त्यांच्याबरोबर आधीपासून खूप मस्ती केली आहे. मग तो संजय जाधव असो किंवा अंकुश चौधरी असो किंवा शरद असो पोंक्षे किंवा इवन सुहासताई, म्हणजे आम्ही तर खूपच लहान होतो जेव्हा ते सगळे नाटकात वगैरे आणि मग फिल्म्समध्ये किंवा टेलिव्हिजनवर काम करायचे. सो त्यांना बघून मग त्यांच्याशी एक बॉन्डिंग होऊन मग जे आपण म्हणतो की सुहासताई किंवा वंदना मावशी किंवा भारतीताई वगैरे, सो ते बॉन्डिंग एक वेगळंच आहे. तसं हिंदीमध्ये पण होतं, नाही असं नाही, पण because you have not grown up with them, त्यामुळे थोडंसं एक हलकासा डिस्टन्स असतं. तुम्हाला जरा ते आईस ब्रेक करायला एक 3 दिवस जातात, जे मराठीमध्ये पहिल्याच दिवशी होतं.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना चित्रपटाबद्दल काय आवाहन करू इच्छिता?
सी, मी त्या दिवशी म्हणालो की जिथे प्रेक्षक ट्रेलर बघतात तिकडे ते ठरवतात त्यांना सिनेमा बघायचा आहे की नाही. ओके, तर त्या सगळ्यांनी ठरवलं आहे की त्यांना बघायचं आहे की नाही. जे बघणार आहेत त्यांना जर का आवडला तर ते बाहेर जाऊन अजून लोकांना सांगणार. सो मी कितीही ओरडलो आणि कितीही आपटून सांगितलं की प्लीज, ते म्हणतील ठीक आहे बाबा तुझ्यासाठी जाऊ, पण तरी जरा रिव्ह्यू येऊ दे, वर्ड ऑफ माउथ काय आहे ते कळू दे, कारण आम्हाला जर पैसे खर्च करायचे तुझ्या सिनेमावर तर ॲटलिस्ट जरा बाबा एंटरटेनिंग आहे हा, बघू एवढं तरी असलं पाहिजे. सो ते जेव्हा त्यांना त्यांच्या कानावर जाईल ते रिव्ह्यूज, तेव्हा ते निश्चितपणे थिएटरला येतील. माझं ना कधीच मराठी प्रेक्षकांबद्दल माझी कधीच कंप्लेन नाही आहे की आपण कधी कधी काही जणं म्हणतात की ते सिनेमांना येत नाहीत, बघत नाहीत, असं नाही आहे. आज बाईपण भारी किंवा वेड किंवा सैराट किंवा झिम्मासारखे सिनेमे जर का एवढं बिझनेस करतायत तर मराठी प्रेक्षक येतो, त्यांना त्यांच्या आवडीचं काहीतरी बघायला आवडेल.
बरोबर.
सो ही आमची जबाबदारी आहे. आम्ही चांगलं दिलं तर ते येणार, नाही दिलं ते नाही येणार. सो तुम्ही ठरवलंय, जे ठरवलंय, जे यायचं ठरवलंय ते या, नक्की बघा. आवडला तर मात्र प्लीज अजून लोकांपर्यंत पोचवा की हा सिनेमा चांगला आहे, तो बघा, जेणेकरून थोडा आम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल.
गौरी, तू काय सांगशील?
मी आता काय सांगू, सगळं श्रेयस सरांनी सांगितलं, पण करेक्टच आहेत. म्हणजे जे काय ते म्हणाले ते खरंच करेक्ट आहे. सो त्यांनी ठरवलंच असेल. तो 1 मार्चला जाऊन बघा सगळ्यांनी.
आम्ही फक्त आठवण करून देतो की उद्यापासून 1 मार्चपासून सिनेमागृहात येणार आहे, सो तिकडे थिएटरमध्ये जाऊन बघा आणि जर आवडला तर अजून लोकांना सांगा.
आठ.
नक्कीच तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.